नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावणातील सोमवारी उपवास करणे हे खूप फायदेशीर असते असे मानले जाते. तर यावर्षी श्रावण महिना कधी सुरू होणार आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आहेत, देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या पूजाविधी करायच्या आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष मानला जातो. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि पूजा करतात. असे मानले जाते की श्रावण सोमवार व्रत आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार येणार आहेत आणि साधारण आपल्याला पूजा कशी करायची आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती आता आपण जाणून घेऊयात. तर यावर्षी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी सोमवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. आणि यावर्षी श्रावण सोमवाराचा विलक्षण योगायोग म्हणजे पहिला उपवास हा श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच आलेला आहे. तसेच मंगळवारी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिना संपणार आहे. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवाराचे व्रत करायचे आहेत. जर तुम्ही पहिल्यांदा श्रावण सोमवाराचे व्रत पाळत असाल तर श्रावण सोमवाराच्या सर्व तारखा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. पहिला श्रावण सोमवार व्रत पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. त्यानंतर दुसरा सोमवार म्हणजेच दुसरा सोमवाराचा उपवास हा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. श्रावण महिन्यातील तिसरा श्रावण सोमवार एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. चौथा श्रावण सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि शेवटचा पाचवा श्रावण सोमवार हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये एकंदरीत पाच सोमवाराचे व्रत आपल्याला करायचे आहेत. देवाधिदेव महादेवांच्या उपासनेसाठी श्रावण महिना सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यामुळे महादेवांचे भक्त वर्षभर या पवित्र महिन्याच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत असतात. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू सृष्टीचा भार भगवान शंकरावर सोपून योग निद्रेत जातात. यामुळे या काळामध्ये भगवान शिवांच्या आराधनेला विशेष महत्त्व असते. भगवान शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचे भक्त श्रावण महिन्यामध्ये महिनाभर त्यांचे पूजन करतात, जप करतात, उपवास करतात. कोणी दुग्ध अभिषेक करतो, गंगाजलाचा अभिषेक करतात, बरेच जण रुद्राभिषेक करतात. श्रावण महिन्यामध्ये केव्हा कोणत्या दिवशी कोणत्या पद्धतीने शिवपूजेचे पूर्ण फळ मिळेल ते आता आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये दररोज सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून स्नान करा. श्रावण महिन्यातील प्रदोष काळातच भगवान शिवजींची पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळामध्ये पूजा केल्याने देवाचे देव महादेव प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात असे मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये शिवपूजनानंतर गंगाजलासह महादेवाला प्रिय असलेले शमी आणि बेलपत्र अर्पण करा. ही दोन्हीही पाने नेहमी देठ तोडून उलटे अर्पण करावीत.
श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराला दूध, दही, मध इत्यादी अर्पण केल्यानंतर जपही अर्पण करावा. जेव्हा पण आपण भगवान शिवजींची पूजा करतो किंवा काही अभिषेक वगैरे करतो तर त्यावेळेला आपल्याला तांब्याच्या भांड्याचा उपयोग करायचा आहे. श्रावण महिन्यात देवी सतीने दुसऱ्या जन्मात कठोर नामस्मरण आणि उपवास करून देवाधिदेव महादेवांना प्राप्त केले होते. श्रावण महिन्यातील सोमवारी व्रत करताना शिवपूजेशी संबंधित काही नियम सांगण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकराच्या पूजेमध्ये गंगाजलाचा वापर केला पाहिजे असेही मानले जाते. भगवान शिवाचे सर्वात प्रिय गंगाजल अर्पण केल्यानंतर शिवभक्ताला अश्वमेध यज्ञासारखेच पुण्य प्राप्त होते. श्रावण महिन्यामध्ये महादेवासह पार्वती, गणपती, कार्तिकेय आणि नागदेवता यांचे देखील अवश्य पूजन करावे. जसं की आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की यंदा श्रावण सोमवारातील पहिला सोमवार हा पाच ऑगस्ट रोजी असणार आहे आणि या दिवशीचे शिवपूजन शिवमूठ तांदूळ असणार आहे. त्यानंतर या वर्षीच्या श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार हा बारा तारखेला असणार आहे, बारा ऑगस्ट रोजी असणार आहे आणि या दिवशी शिवमूठ आहे तीळ. तिसरा श्रावण सोमवार म्हणजेच एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि या दिवशी पौर्णिमा पण येणार आहे. रक्षाबंधन नारळी पौर्णिमा या दिवशी असणार आहे आणि या दिवशीची शिवमूठ आहे मूग. चौथ्या श्रावण सोमवाराच्या दिवशी शिवमूठ जवस आहे आणि पाचवा श्रावण सोमवार त्या दिवशी शिवमूठ आहे सातू. अशा प्रकारे या वर्षीच्या शिवमूठ असणार आहेत आणि आपल्याला श्रावण सोमवाराचे जे व्रत करायचे आहेत त्यामध्ये ह्या ज्या शिवमूठ वाहिल्या जातात त्याचे पण विशेष महत्त्व सांगितले जाते. त्यामुळे दरवर्षी श्रावण महिन्याचे व्रत करताना दर सोमवारी वेगवेगळी शिवमूठ वाहिली जाते. तर श्रावण सोमवाराचे व्रत करताना उपवास केला पाहिजे, आपल्याला घडेल त्या सेवा केल्या पाहिजेत आणि जर आपल्याकडून काही घडत नसेल तर आपण श्रावण सोमवाराच्या दिवशी उपवास करून भगवान शिवजींना बेलपत्र वाहिले, देवाचे हे श्रावणाचे व्रत करून सोमवारच्या दिवशी उपवास पकडून जी शिवमूठ आहे ती शिवमूठ वाहायची आहे आणि बेलपत्र वाहायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी श्रावण महिना कधी आहे आणि भगवान शिवजींना प्रसन्न करण्यासाठी कशा प्रकारे पूजा करावी याबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.